नमस्कार मित्रांनो, परत मी एकदा ब्लॉग चालू करते. मी आता सध्या धुळ्यात असे शिरपूरमध्ये आणि आज रविवार आहे, त्यामुळे मला काय टाईमपास काय नाही होतो, म्हणून मी रूममधनं बाहेर येईल आहे संध्याकाळी. आता जरा शिरपूरचं जो थंयसर बाजार आहे आणि एक मंदिर आहे, त्या मंदिरात जातलं आहे. तास तुमका दाखवते या व्हिडिओत मी. इतर मंदिर पण आहे एक. मंदिरात विशेष म्हणजे थंयसर काय आहे की मंदिराच्या आत एक झाड आहे, तर त्यांनी तसाच ठेवलेला आहे, बाकी मंदिर बाजून बांधलेला. बघू, प्रयत्न करते मी जाऊन ते कोणाच भेटत असतील तर त्यांना विचारू पण शकते काहीतरी. चला ठीक आहे. तर मी असे आता शिरपूरमधल्या उद्यानमध्ये, हयसर एक उद्यान आहे या मंदिराच्या नावानंच, आपणाक त्या मंदिरात जायचा. त्या समोरसूनच रोड चालू होता तो ह्याचो की बाजारपेठा पुढे, आपणाक थंयसूनच जायचं आपल्या रूमवर. तर जाऊ आपण. मी आता आता गाभाऱ्यात आलो इकडे. तर आपल्यासोबत आता एक त्यांचे पुजारी पण आहे, ते रोज इकडे असतात. काका, नाव काय तुमचं?
गोविंद मोरे.
ओके, गोविंद मोरे काका आहेत आपल्यासोबत आता. ते पण आपल्याला थोडी माहिती सांगितली. मगाशी तुम्हाला मी बोललेलो की तिकडे एक मंदिर आहे, आत मंदिराच्या आतून एक झाड आहे, त्याच्याबद्दल ते काय आहे, त्याच्याबद्दल जी आपल्याला माहिती पाहिजे ते आपल्याला हे देऊ शकतात, कारण ते हेच बरेच वर्षापासून इकडे असतील. आपण त्यांना विचारू थोडे प्रश्न, थोडी माहिती घेऊ त्यांच्याकडून, काय मंदिराची म्हणजे कशी माहिती काय, म्हणजे जुनी माहिती काय असं विचारून घेऊ एकदा. तर काका, हे मंदिर साधारण किती वर्षापासूनचं आहे?
हे मंदिर अहिल्याबाई होळकरांनी बांधलेलं आहे.
किती वर्षापासून?
1700मध्ये बांधलं गेलेलं आहे. अहिल्याबाई होळकरांनी बांधलेलं मंदिर आहे.
ओके ओके, म्हणजे आतली पूर्ण ही जी बांधकाम जे आतले, हां
आता नवीन फिनिशिंग केली आता ही, आता चालू केलेली आहे, पण हे पूर्ण कंस्ट्रक्शन जुनं आहे, अहिल्याबाई होळकरांच्या वेळचेच आहे.
हां, ओके ओके, हां. इकडे किती वर्षापासून आहात इकडे?
आमची पाचवी पिढी इथं.
ओके, पाचवी पिढी म्हणजे.
पारंपरिक, हां, आमच्या पारंपरिक आमच्या हिश्श्याला पूजापाठ आलेला आहे.
ओके.
अतिशय शोभन करतो नवसाला पावणारा खंडेराव महाराज आहे.
ओके.
जेजुरीचे जे खंडेराव महाराज आहे त्यांचं देवस्थान आहे.
ओके.
आणि ही मूर्ती, अशी मूर्ती मला वाटतं शक्यतो महाराष्ट्रात कुठेच नाही, इतकी सुंदर मूर्ती.
Okay.
सर्व बघा मूर्तीचे छोटा कुत्रा दाखवत होतो बघा, मागे कुत्रा आहे बघा.
Sorry sir.
पासून कलर काम चालू होईल आता. आता चंपाषष्ठीला खूप मोठा कार्यक्रम होईल इथं.
ही वरची पण आता जी बनते ही पण नवीन आहे की जुन्याच आहे?
नाही, होळकरांच्या टाइम अहिल्याबाई होळकरांच्या
ओके, हे खालती आहे ते पूर्ण आता तुम्ही नवीन करताय.
ना आता इथून खाली नवीन होत आहे. ते कंस्ट्रक्शन जुनं झालं होतं, थोडं खराब वाटत होता, बनवून घेतलं नवीन.
हां हां. Okay okay.
आता 21 तारखे तर 26 तारखेपर्यंत मोठा कार्यक्रम होईल इथं.
किती तारखेला?
21 नोव्हेंबर तर 26 नोव्हेंबर 6 दिवस इथं भट बसतील, रोज रात्री भजन राहील इथं.
ओके. ओके.
आणि 26 तारखेला चंपाषष्ठीला जवळजवळ 3 क्विंटल वांग्यांचे भरीत आणि 2 क्विंटल भाकरी बाजरीच्या तो प्रसाद म्हणून वाटलं जाईल संध्याकाळी.
हां. ओके.
फार मोठा कार्यक्रम असतो. ज्यांच्या घरी कुलदेवता आहे खंडेराव महाराज, त्यांचे 4 महिने वांगे बंद असतात, ते 26 तारखेपासून तळी भरून खातील.
हां. ओके. तुम्ही इकडे काय जवळच राहता काय इथून?
लांब राहतो तुमच्यावर 2-3 किलोमीटर मध्ये आहे गावात.
Okay okay. आणि मी आल्यावर बघितलं की आतून एक मंदिराच्या आतूनच एक झाड आहे, हे तुम्ही तसंच ठेवलेलं आहे, त्याच्याबद्दल काय कथा आहे?
कारण तिथं जुनं स्थान होतं अगोदर, खंडेराव महाराजांचं जुनं स्थान होतं, तिथं भैरवबाबाचं पण स्थान आहे आणि खूप जागृत येते.
हां.
त्याच्यामुळे एक दोन जणांनी प्रयत्नही केला तोडायचा, पण त्यांना तिथे समजलं की आपण असं बोलल्यानंतर आपल्याला काय त्रास झाला बस, म्हणून तिथं ते आता कोणी तिचे नाव काढत नाही त्याचं.
ओके. ओके. ओके.
फार जागृत येते.
कशाचं झाड आहे ते?
निंबाचे झाड आहे, तुम्ही वरून दाखवायचं ना बाहेर, तिथं घ्या ना शूटिंग अंगणावर पण दाखवा ना त्यांना.
ओके. हां हां. ओके. ठीक आहे. धन्यवाद. आणि तुमचा आता कार्यक्रम पुढल्या या या महिन्यातच असेल साधारण 23 महिन्यामध्ये.
हां, नोव्हेंबरमध्ये आणि 4 फेब्रुवारीपासून यात्रा आहे, माघ शुक्ल पौर्णिमा, खूप 15 दिवसाची यात्रा असते, खूप मोठी यात्रा असते.
ओके, पण यात्रा पण असते त्याच्यानंतर. चालेल चालेल, ठीक आहे. ते झाड एकदा तुम्ही सांगू शकता का, म्हणजे कसं आहे, कुठे, काय काय कसं आहे ते?
मग ते झाड तर जागृतच आहे ना, तिथं भैरवाचे स्थान आहे.
हां
जुने जे भैरवाचे स्थान होतं ना अगोदर, मंदिर न होतं तेव्हा तिथं लोक पूजा करायचे, छोटंसं स्थान होतं.
हां. होय, मंदिर जेव्हा नव्हतं तेव्हा.
हां, मग ते तसंच तसंच ठेवलं सर्व जुनं जे होतं ते.
हां. हां हां हां.
तिथून मग आईबाईंनी मंदिर बांधितलं. मग नंतर 2000मध्ये परत जीर्णोद्धार केला. आमदार अमरीशभाई पटेलांनी सहकार्य केलं. त्या सहकार्यातून सर्व बाहेरचे सभा मंडप वगैरे 2000मध्ये झालं. भक्तीमध्ये श्रद्धा नाही ठेवायची, भक्तीमध्ये त्याच्यावरच श्रद्धा ठेवायची.
ओके ओके. चालेल काका, धन्यवाद तुम्ही एवढी माहिती दिली. ओके, ठीक आहे.
26 तारखेला या प्रसादाला.
नक्की नक्की नक्की. हां, नक्की नक्कीच. चल.
फार मोठा कार्यक्रम होतो खूपच.
ओके,
आणि रात्री भजन मस्त. कधी जमलं जा या एक दिवशी ऐकायला.
चालेल, धन्यवाद.
तुमचे कोकणाचे भजन यायच्या 21 तारखेपासून रात्री 9ला पोहोचायची जबाबदारी माझी.
ओके. काकाने आपल्याला माहिती दिली आहे, जवळ दिली नाही की जवळपास या मंदिर 1700मध्ये बांधलेला होता. त्याच्यानंतर त्यांचे जवळपास ते 4 ते 5 पिढ्या इकडेच पूजा करतात. ते आपण जर बोलत होतो तर ह्या झाड असा की ह्या पहिल्यापासूनच म्हणजे जेव्हा मंदिर बनायच्या आधी, ते मंदिर बनायच्या आधी इकडे पूजा करायचे ते, असं त्यांनी सांगितलं नाही या. हमेशा. तर आपण आता इलो मंदिराच्या बाहेर आहे ना, तर मंदिराच्या आपल्या आता रूमवर पण जायचं असा. जवळपास आता 7, 7:30 वाजले आहेत. जवळजवळ पण आपलं टाईम होत आता. आणि ह्या मंदिराची जत्रा असा 26 नोव्हेंबरला. ते आता काकांनी सांगितलं 26 नोव्हेंबरपासून 7 दिवस त्यांचा कार्यक्रम पण असतात. नंतर जानेवारीमध्ये पण, जानेवारी का फेब्रुवारीमध्ये पण त्यांची एक यात्रा असतात. बघू आपण जर असलो सर तर जाऊया आपण पण त्यांच्या जे आता कार्यक्रम असतो 26 नोव्हेंबरला तेव्हा. पण अजून ते बरेच दिवस, साधारण बरेच 10 दिवसात पण बघू आपण असलो तर नक्कीच जाऊ. तर आज रविवार आहे, त्यामुळे मार्केटमध्ये जाम गर्दी पण आहे, त्यामुळे मी काय जास्त वेळ थांबा का नाही. आता मी निघते आता रूमवर आणि झोपते, थंडी पण आहे जरा. चला, आवडलं तर व्हिडिओ लाईक कमेंट नक्की करा. धन्यवाद.